डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे हिंसेचा पुरस्कार. सदर वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 19 डिसेंबर 2019 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. देशातल्या हिंसेचा पुरस्कार का आणि कोण करतं हे उलगडून दाखवणारी आणि हिंसेवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे हिंसेचा पुरस्कार. काहीतरी कुठेतरी नक्कीच घोळ आहे, काहीतरी कुठेतरी नक्कीच घोळ आहे, त्याशिवाय का देशात सर्वत्र जाळपोळ आहे, त्याशिवाय का देशात सर्वत्र जाळपोळ आहे. पुन्हा एकदा पहिलं कडं, काहीतरी कुठेतरी नक्कीच घोळ आहे, काहीतरी कुठेतरी नक्कीच घोळ आहे, त्याशिवाय का देशात सर्वत्र जाळपोळ आहे, त्याशिवाय का देशात सर्वत्र जाळपोळ आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडं, लागलेल्या आगीत याचे त्याचे तेल आहे, लागलेल्या आगीत याचे त्याचे तेल आहे, अफवा आणि वावड्यांचा खूप मोठा सेल आहे, अफवा आणि वावड्यांचा खूप मोठा सेल आहे, खूप मोठा सेल आहे. सदरली वात्रटिकेचं दुसरं कडवं पुन्हा एकदा, लागलेल्या आगीत याचे त्याचे तेल आहे, लागलेल्या आगीत याचे त्याचे तेल आहे, अफवा आणि वावड्यांचा खूप मोठा सेल आहे, अफवा आणि वावड्यांचा खूप मोठा सेल आहे, अफवा आणि वावड्यांचा खूप मोठा सेल आहे. सदर वात्रटिकेचं शेवटचं तिसरं आणि पुढचं कडवं, अफवा आणि वावड्यांना शांततेचा तिरस्कार आहे, अफवा आणि वावड्यांना शांततेचा तिरस्कार आहे, हिंस्र श्वापदांकडून हिंसेचा पुरस्कार आहे, हिंस्र श्वापदांकडून हिंसेचा पुरस्कार आहे, हिंस्र श्वापदांकडून हिंसेचा पुरस्कार आहे. श्वापद जनावर. सदर वात्रटिकेचं हे तिसरं कडवं पुन्हा एकदा, अफवा आणि वावड्यांना शांततेचा तिरस्कार आहे, अफवा आणि वावड्यांना शांततेचा तिरस्कार आहे, हिंस्र श्वापदांकडून हिंसेचा पुरस्कार आहे, हिंस्र श्वापदांकडून हिंसेचा पुरस्कार आहे, हिंसेचा पुरस्कार आहे.
आजच्या वात्रटिकेचं नाव होतं हिंसेचा पुरस्कार. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.